नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण इथं माझ्याकडे असे कपड्याचे तुकडे उरलेले आहेत, त्यापासून आपण सुंदर अशी पायपुसणी बघणार आहोत डिझायनर. त्यासाठी जाडी एक कापड घ्यायचं आहे आपल्याला, कॉटनची बॅग पॅन्ट आहे ती, आणि एक वहीचं पान घेतलेलं आहे. असं फोल्ड करायचं तुम्हाला दाखवते मी. बघायची उंची आहे दहा इंच आहे, रुंदी आहे ती सहा इंच आहे, म्हणजे इथं तीन दहा दिसतं तुम्हाला, डबल फोल्ड आहे ना तीन इंच. आता इथं आपल्याला बघा तुम्हाला दाखवते मी, असं अडीच इंचावरती एक खून करायची आणि असं एक बघा असं पानाचा एक शेप देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता, भरपूर अशी मोठी साईजची आहेत बघा, साडेनऊ इंच आहे झालं तयार. आता या पद्धतीने आपण काय करायचं आहे, इथं कापड असे कटिंग करून घ्यायचे असे आखून ना, या पद्धतीने असे आखून ना आपण कापड कट करून घेऊ. या पद्धतीने बघा आपण असे अठरा पीस कट करायचे आहे, असे अठरा पीस कट करायचे आहे आपल्याला. हे नऊ करायचे आहेत आणि कापडाचे चांगले ते नऊ करायचे आहे. टोटल आपण अठरा पीस कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला मी कट करते आणि दाखवते. या पद्धतीने असे आपण सगळे कट करून घेते मी. कट झाल्यानंतर तुम्हाला सर्व दाखवते मी. आता तिथं बघा मी सर्व कापडाचे व्यवस्थित सारखे ठेवून घेतले आहे.
या पद्धतीने बघा आपले सर्व पीस असे कट करून घेतलेले आहेत मी. आणि आपल्याला बघा एक पायपिंगसाठी आपण एक हे कापड घ्यायचं आहे आपल्याला, असे स्ट्रीप कट करून घ्यायचं आहे दोन दोन इंचाची. हे तुम्हाला दाखवते मी. या पद्धतीने अशी दोन इंचाची आपल्याला स्ट्रीप कट करून घ्यायची पायपिंगसाठी याला. आता आपण काय करायचं आहे, स्वतः स्टिचिंग दाखवते याची मी अगोदर. या ठिकाणी बघा आपल्याला दोन्ही पण जे पीस आपण कट केलेले आहेत ना असे पाकळीच्या आकाराचे ते जॉईंट करून घ्यायचे आपल्याला या पद्धतीने. तुम्हाला एक दोन पीस मी असे जॉईंट करून दाखवते. आणि उरलेलं कापड आहे ते गुलाबी कलरचं ते आपण कट करून घ्यायचं आहे एक्स्ट्राचं जे आहे ते. तर दुसरा पीस तुम्हाला जॉईंट करून दाखवते. जे कलरफुल कापड आहे ते आपण वरतून ठेवायचं आहे आणि जे पॅन्टचं कापड आहे ते आजच्या साईडने राहील आपलं खालच्या साईडने. तर आता या पद्धतीने मी सर्व आता पीस जसं जॉईंट करून घेते. आपण बघा नऊ पाकळ्या अशा कट केलेल्या आहेत ना, त्या सर्व आपण अशाच शिवून घ्यायच्या आहे. सर्वात अगोदर जॉईंट करून घ्यायच्या म्हणजे आपल्याला पायपिंग वगैरे करायला सोप्या जातील. तर आता मी सर्व करून घेते आणि तुम्हाला दाखवते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्व आपले जॉईंट झालेले आहेत. आणि इथं पट्टी घेतलेली आहे आपण बघा दोन इंचाची, या पद्धतीने फोल्ड करायची. एक्स्ट्राचं कापड जे आपण कट करून घेतलेलं आहे बघा आजच्या साईडने आपण अशी पट्टी ठेवायची आहे. जसा पाकळीचा आकार आहे तसे आपल्याला साईड साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही पाकळीचा आकार कुठल्या बी कैसा घेऊ शकता, छोट्या पण घेऊ शकता, मोठ्या पण करू शकता अजून. आता या पद्धतीने बघा सुईच्या साईडने आपण अशी पलटून ना पायपिंग करून घ्यायची आहे, म्हणजे आपले धागे वगैरे पण निघू शकत नाही. आणि जर समजा तुम्हाला पायपिंग वगैरे करायची नसेल तर तुम्ही साईडने शिलाई मारायची आणि पलटी करून घ्यायची, म्हणजे पायपिंगचा वगैरे जर कंटाळा जर आला असेल तर.
अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपलं तयार होतंय, जास्त वेळ वगैरे लागत नाही. एकदम सावकाशपणे तुम्हाला दाखवते मी. याच पद्धतीने तुम्हाला अजून एक पायपिंग करून दाखवते मी. एक्स्ट्राचं आहे ते आपण कट करून घ्यायचं. या पद्धतीने आकार तयार होतो बघा, किती सुंदर असं दिसत आहे. बघा एक्स्ट्राचं कट करायचं आपल्याला. खूप सुंदर असं आपलं पायपुसणं तयार होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता एवढा व्हिडिओ व्हिडिओ स्लो दाखवायचं कारण म्हणजे बऱ्याच जणांना समजत नाही कसं करताय काय, म्हणून व्हिडिओ अजून एवढा फास्ट वगैरे केलेला नाही. या पद्धतीने आपल्याला सर्व याच्या पायपिंग करून घ्यायच्या आहे. बघा आता मी सर्व पायपिंग करून घेतल्या, पूर्ण पीसला आहे तेवढे आपले. आता बघा या पद्धतीने असे ठेवायचे आपल्याला ते कलर कॉम्बिनेशन करून ना, मध्ये छोटासा असा राऊंड तयार होतो. तर आपण आता पिनअप वगैरे करून तुम्ही हे करू शकता. असे जॉईंट करायचे एकावरती एक ठेवून थोडेसे असे एकाला एक आपल्याला जोडून घ्यायचे आहे. बघा खूप सोपी पद्धत आहे. आणि तुम्ही हे पाकळ्या एकदम थोड्या एकावर एक जास्त जॉईंट केल्या तर मधला राऊंड आहे तो कमी, आणि थोड्याशा म्हणजे तुटक जोडल्या तर मधला राऊंड थोडासा मोठा आहे. तर आपल्या याच्यावरती आहे जॉईंट करायचं. तुम्ही अगोदरच खाली ठेवून पिनअप वगैरे करून घेऊ शकता तुम्हाला जर असं जमलं नाही तर. बघा या ठिकाणी आपल्या बघा कळ्या पूर्ण जॉईंट करून झालेल्या आहे. आता मध्ये आपल्याला राऊंड जोडायचा आहे बघा इथं.
तुम्ही आता इथे एखादं कापड घेऊ शकता, या पद्धतीने ठेवून घ्यायचं आपण, म्हणजे आपल्याला अंदाज वगैरे तो राऊंड किती मोठा लागेल. थोडंसं एक एक इंच आपण साईडनं कट करायचं म्हणजे अंदाज येतो बघा. आता हे दोन पार्ट आहेत त्याला जॉईंट करून घेऊ आपण. त्याला ऑलरेडी पायपिंग होती म्हणून मी असं एकावरती एक ठेवून केलं. अजून आपण एक कापड घेऊ दुसरा, दोन आपण राऊंड घ्यायचे आहे. आता याला आपण राऊंड राऊंडने बघा असं शिलाई मारून घेऊ. या ठिकाणी आपण थोडीशी जागा सोडून द्यायची आहे, तिथून आपण पलटी करून घेऊ आणि कडेकडेने एक दाबटीप देऊन घ्यायची. आता याला तुम्ही पायपिंग वगैरे पण करू शकता राऊंडमध्ये, जसं आपण आता साडीचं कापड लावून पायपिंग केली ना कड्यांना, तर याला पण करू शकते. पण इथं पलटी करून घेतलं मी, त्याच्यामुळं काही गरज नाही आहेत. याच्यामध्ये तुम्ही थोडंसं कतरण वगैरे पण भरू शकते. तर या पद्धतीने बघा आपण सारखं ठेवायचं आणि कडेकडेने शिलाई मारून घ्यायची. चला तुम्हाला दाखवते शिलाई कशी मारायची ते. अशी राऊंड राऊंडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. याचा वापर तुम्ही पायपुसणं म्हणून पण करू शकते, आपल्या टेबल वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा करू शकते. बघा सुंदर असं आपलं तयार झाला आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती. याचा लुक तुम्ही बघू शकता किती सुंदरच आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.